मुंबईच्या वरळीत होळी उत्सवानिमित्तानं यंदा टोरेस घोटाळ्याचा देखावा साकारण्यात आलाय. वीर नेताजी क्रीडा मंडळातर्फे हा देखावा उभारण्यात आला असून या घोटाळ्याविषयी जनजागृती करण्याचा उद्देश आहे. याआधीच्या विविध सामाजिक आणि राजकीय विषयांवरती देखाव्यांप्रमाणेच यंदाही गुंतवणूकदारांची फसवणूक टाळण्याचा संदेश यामधून दिला गेला. नवी मुंबईतील APMC मार्केटमध्ये रंगपंचमीसाठी लागणाऱ्या पिचकाऱ्या आणि फुगे मोठ्या प्रमाणात दाखल झाले असून नागरिक पिचकारी आणि फुगे खरेदीसाठी मोठी गर्दी करत आहेत. यंदा बच्चे कंपनीसाठी आकर्षक पिचकाऱ्या आल्या असून यामध्ये इलेक्ट्रिक पिचकारी सर्वांच्या आकर्षणाचं केंद्र ठरते. यासोबतच रंगांचे सिलेंडर, हवेत ब्लास्ट होणारे रंग याला देखील नागरिकांची मोठी मागणी असल्याची प्रतिक्रिया व्यापारी व्यक्त करत आहेत.
भाई अभी होली आ गया है, आप क्या बेच रहे हो और लोगों का रिस्पॉन्स कैसा है?
पिचकारी है, कलर्स है, बलून्स है और लोगों का रिस्पॉन्स बहुत अच्छा है। इस साल से, पिछले साल से इस साल बहुत अच्छा माल जा रहा है। और पिचकारी में इलेक्ट्रिक पिचकारी भी आई है, एकदम भारी क्वालिटी वाला। ये देखो लुम्बो का चीज़ है, एकदम बेस्ट चल रहा है, सबसे रनिंग है। और ये सिलेंडर भी आया है इस साल नया सिलेंडर। और माल भी ट्रेंडिंग में ना ये चल रहा है, सो शूटर चल रहा है, शूटर है डायरेक्ट पार्टी पॉपर जैसा फोड़ने का।
ट्रेंडिंग में क्या चल रहा है मार्केट में? कलर है कि मिक्सिंग है?
नेचुरल कलर एकदम बेस्ट है,
लोगों को कुछ हार्म नहीं होगा इससे
कुछ प्रॉब्लम नहीं आता है, स्किन फ्रेंडली कलर आता है, बेस्ट कलर है एकदम।
कि कम हुआ है?
उतना ही है, कुछ ज़्यादा कुछ फर्क नहीं है, वही रेट है, सेम रेट का ही है।
और होली, लोग होली कैसा खेले उसके लिए क्या मैसेज दो?
अच्छा सिलेंडर है, गैस है।
आपका नाम?
मेरा नाम रवि।
सतीश भोसले उर्फ खोक्या याला अखेर बीड पोलिसांनी प्रयागराज या ठिकाणाहून अटक केली आहे. सतीश भोसले याच्यावर गुन्हा दाखल झाल्यापासून तो फरार होता. त्याच्यावर पोलिसांचं बारीक लक्ष होतं. त्याच्यावर 3 गुन्हे दाखल असून शिरूर चकलांबा पोलीस ठाण्यात आणि तिसरा गुन्हा वन विभागानं दाखल केलाय. त्याला आज किंवा उद्या बीडला आणलं जाणार आहे.
फिर अटक की गई है, क्या पूरी जानकारी है सर?
सतीश भोसले जिस दिन से हमने क्राइम रजिस्टर किया था उस दिन से वो फ़रार था। उसके पीछे हमारी पुलिस उसकी हर एक लोकेशन, हर एक उसके मूवमेंट पे हम पीछा कर रहे थे। फाइनली उसका पीछा करते करते हमारे को प्रयागराज में उसकी लोकेशन मिली और यूपी पुलिस के साथ कोऑर्डिनेशन में रह के हमने उसको प्रयागराज से अरेस्ट किया।
सर क्या आगे की प्रोसेस होने वाली है?
अभी जो फ़िलहाल रिसेंटली हम लोगों ने टोटल 3 FIR register की हैं, जिसमें से 2 FIR Shirur Kasar police station में है, एक FIR Chaklamba police station के अंडर है, एक FIR forest act के तहत फॉरेस्ट डिपार्टमेंट ने दाखिल की है। तो उसको अरेस्ट करने के बाद इन सभी इन्वेस्टिगेशंस में उसको लिया जाएगा।
बीड में उसे कब लाया जाएगा?
बीड में अभी ट्रांजिट रिमांड की प्रोसीजर लेके कल या फिर परसों तक बीड में ला लिया जाएगा।
माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्तानं 1 ते 12 मार्च या दरम्यान विविध कार्यक्रमाचं आयोजन संपूर्ण भिवंडी लोकसभा क्षेत्रात केलं गेलंय. या कार्यक्रमाचा समारोप मानकोली येथे भव्य अशा क्रिकेट स्पर्धांच्या 51 बाईक, 2 फोर व्हीलर कार व असंख्य बक्षिसे दिली जाणार आहेत. या स्पर्धेचा समारोप प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची उपस्थिती राहत कपिल पाटील यांना त्यांनी शुभेच्छा दिल्या.
आज ज्यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने प्रतिवर्षी या ठिकाणी विविध प्रकारचे कार्यक्रम आपण आयोजित करतो आणि मी दरवर्षी ज्या कार्यक्रमाला नियमित या ठिकाणी येतो असे आपले लोकप्रिय माजी केंद्रीय मंत्री आणि आमचे मित्र कपिल पाटीलजी, निरंजन डावखरेजी, सुलभाताई, या ठिकाणी मंचावर उपस्थित सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व खेळाडू, खेळप्रेमी, कार्यकर्ता, भगिनी आणि बंधूंनो, मला अतिशय आनंद आहे की दरवर्षी या कार्यक्रमाकरता माझी हजेरी असते आणि यावर्षी मुख्यमंत्री झाल्यानंतर हजेरी लावायची इच्छा असताना देखील येता येईल की नाही अशी परिस्थिती होती, कारण अधिवेशन सुरू होतं, अधिवेशनामध्ये काही कार्यक्रम देखील लागले होते. पण मी कपिलजींना सांगितलं होतं की मी काही करीन पण या ठिकाणी येईल आणि सगळ्यांना माहिती आहे की मी जेव्हा म्हणतो मी पुन्हा येईल तेव्हा मी येतच असतो. त्याच्यामुळे मी त्यांना सांगितलं मी येईन म्हणजे येईन आणि मी 10 वाजेच्या आधी या ठिकाणी पोचलो, त्यामुळे आपल्यासमोर भाषण करण्याची संधी देखील मला मिळाली. खरं तर हा इतका मोठा इव्हेंट या ठिकाणी होतो आहे, 51 बाईक आहेत आणि 2 गाड्या आहेत. मला असं वाटतं की या ठाणे जिल्ह्यातला सगळ्यात मोठा सोहळा हा कपिलजींच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने होतोय. ऑल इंडियाचे खेळाडू या ठिकाणी आलेले आहेत आणि कपिलजींचा हा स्वभाव आहे की कुठली गोष्ट ते लहान होऊ देत नाहीत, भव्यता हा त्यांचा स्वभाव आहे. त्यामुळे कुठली गोष्ट करायची तर ती भव्य दिव्यच करायची. आणि मी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की आपण असं म्हणालात की माजी झालो तरी लोक आले, आपण कधी माजी वगैरे होत नाही. या निवडणुका येत असतात जात असतात, लोकांच्या मनामध्ये आपण कायम असतो. लोकांच्या मनातनं आपण माजी झालो नाही म्हणजे मग आपण सगळं मिळवलं असं समजायचं. त्यामुळे निश्चितपणे मागच्या वेळेसपेक्षाही जास्त लोक आपल्याला या ठिकाणी आपलं अभिष्ट चिंतन करण्याकरता आलेत. मी पण आपल्या सगळ्यांच्या वतीनं कपिलजींचं मनापासून अभिष्ट चिंतन करतो आणि असंच त्यांनी सातत्याने समाजाची सेवा करत राहावी अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करून माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
होळी सणाला आदिवासी समाजात फार मोठं महत्त्व आहे. आदिवासी समाजात होळी पारंपरिक पद्धतीनं साजरी केली जाते. या निमित्तानं बाहेरगावी गेलेले बांधव देखील होळी सणानिमित्त आपल्या गावी येऊन होळी साजरी करतात. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा व धडगाव येथील सातपुडा भागातील राजवाडी होळीला मानाचं महत्त्व आहे. येथील राजवाडी होळी पेटल्यानंतर इतर गावांमध्ये होळी पेटवण्यात येते. या होळी सणाला आदिवासी बांधव आपले पारंपरिक वेशभूषा परिधान करतात. हा सण आनंदात आणि उत्सवात साजरा करावा. राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आदिवासी बांधवांना होळीच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
सर्वात प्रथम सर्व आदिवासी बांधव आणि या जिल्ह्यातील इतर बांधवांना सुद्धा मी होळीच्या मनापासून शुभेच्छा देतो. होळी हा सण आदिवासींमध्ये अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र सण म्हणून साजरा केला जातो. याच्यात प्रामुख्यानं आमच्या सातपुड्या पर्वतामध्ये राजवाडी होळी ही अत्यंत प्रसिद्ध आहे. त्या ठिकाणी होळीचा सण फार मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होतो. आजूबाजूतील खेड्यातील, या जिल्ह्यातील, जिल्ह्याच्या बाहेरील लोक या ठिकाणी या राजवाडी होळीसाठी भाग घेण्यासाठी येतात. उत्साहानं नाचतात, वेगवेगळे पोशाख परिधान करून, रंगीबेरंगी कपडे घालून त्या ठिकाणी आपला उत्सव हा साजरा करतात. आणि सुरुवात ही राजवाडी होळीची सुरुवात सर्वप्रथम होते आणि त्याच्यानंतर बाकीच्या होळीचा सण प्रत्येक गावाला वेगवेगळ्या दिवशी साजरा करत जातो. प्रामुख्यानं या अक्कलकुवा आणि धडगावमध्ये हा जो सण आहे, हा सण प्रत्येक गावाला प्रत्येक वेगळ्या दिवशी त्या ठिकाणी साजरा केला जातो. आणि अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण त्या भागातले ढोल असतील, पावरी असतील, यांच्या स्पर्धा पण त्या होळीच्या निमित्तानं त्या ठिकाणी लागतात. आणि अशा पद्धतीने हा सण मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. हा सण साजरा करत असताना लोकांनी स्वयंशीलतेने, गुण्यागोविंदानं, भावचाराने हा सण साजरा करावा अशी मी सर्वांना विनंती करतो. होळीच्या सणामध्ये भांडणं होणार नाही, शांतता होईल आणि होळी पेटवत असताना दुसऱ्याला कोणाला इजा पोचणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी. पुनश्च एकदा या होळीच्या निमित्तानं रंगीबेरंगी ड्रेसमध्ये सर्व जे या ठिकाणी भाग घेणार, नृत्य करणार त्यांनाही मनापासून शुभेच्छा देतो आणि योग्य रीतीने सर्वजण होळीचा सण पार पाडतील अशी आशा व्यक्त करतो. पुनश्च एकदा सर्वांना होळीच्या शुभेच्छा.
दत्ता गाडेला पुणे सत्र न्यायालयाचा दणका बसलाय. आरोपी दत्ता गाडेला 26 मार्च पर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. पीडित महिलेचे वकील असीम सरोदे यांची माहिती.
कोरडकर प्रकरणात काय अपडेट आहे?
छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अत्यंत विद्वेषपूर्ण वक्तव्य करणारे तथाकथित पत्रकार प्रशांत कोरटकर यांच्या संदर्भातली केस आज कोल्हापूरच्या सत्र न्यायालयामध्ये होती. इंद्रजित सावंत जे इतिहास तज्ज्ञ आहेत त्यांनी तक्रार दाखल केल्यावर प्रशांत कोरटकरवर FIR झालेला आहे आणि त्या संदर्भात काल सरकारतर्फे एक अर्ज करण्यात आला की प्रशांत कोरटकरला स्वतः हजर होण्याचे आदेश, कोर्टामध्ये स्वतः उपस्थित राहण्याचे आदेश दिले पाहिजे, परंतु तो अर्ज आज सरकारने केलेला अर्ज आज फेटाळून लावण्यात आलेला आहे आणि पुढच्या 17 तारखेला प्रशांत कोरटकरच्या जामीन संदर्भातील प्रकरणावर युक्तिवाद होणार आहे. माझं असं स्पष्ट मत आहे की प्रशांत कोरटकर याचे आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत इतके जास्त प्रमाणात फोटो आहेत, वेगवेगळ्या वेळेस काढलेले आहेत. अगदी देवेंद्र फडणवीस नुकतेच आमदार झाले होते तेव्हापासूनचे फोटो हे सोशल मीडियावर आहेत आणि त्यामुळे त्यांनी एकीकडे प्रशांत कोरटकर यांना चिल्लर असं म्हटलेलं आहे आणि दुसरीकडे सरकारतर्फे एक अर्ज करण्यात आला कोल्हापूरच्या न्यायालयामध्ये की प्रशांत कोरटकरला स्वतः न्यायालयात हजर करण्याचे आदेश द्या. हे दाखवण्याचा प्रयत्न आहे की प्रशांत कोरटकर विरुद्ध सरकार आहे, परंतु प्रशांत कोरटकर याला इंदोरमध्ये लपण्यासाठी जागा कशी मिळाली? काल असं कळलं की प्रशांत कोरटकर हा मुंबईत आलेला आहे. मग प्रशांत कोरटकरला मुंबईमध्ये अत्यंत सुरक्षित वाटते म्हणून तो तिथे आलेला आहे का? सगळ्या महाराष्ट्रातल्या पत्रकारांची प्रतिमा खराब करणारे प्रशांत कोरटकर यांना त्वरित अटक झाली पाहिजे अशी मागणी इंद्रजित सावंत यांची आहे. त्याचा विचार झाला पाहिजे असं मला वाटतं.
आता पुढील सुनावणी कधी होणार आहे आणि यामध्ये काय होऊ शकतं?
सर, स्वारगेट बलात्कार प्रकरणातील.
प्रशांत कोरटकर यांनी जातीय तेढ निर्माण करणारं वक्तव्य केलेलं आहे. 3-4 पानाचा जो संवाद आहे प्रशांत कोरटकर आणि इंद्रजित सावंत यांचा झालेला, तो पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की अत्यंत विषारी संवाद झालेला आहे. या प्रकरणाची पुढील सुनावणी ही सत्र न्यायालय कोल्हापूर येथे पुढील 17 तारखेला होणार आहे.
अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.